श्री स्वामी समर्थ. कलशावरील नारळाला कोंब फुटणे शुभ की अशुभ? नवरात्रोत्सव किंवा घटस्थापनेच्या या शुभ काळामध्ये कलश स्थापनेला अनन्यसाधारण असं महत्त्व असून फक्त याच क्षणी नव्हे तर अनेक विधींदरम्यान कलशस्थापना ही केली जाते. थोडक्यात कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असतं. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. पाणी मिळाल्यामुळं नारळाला कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवण्यासही सुरुवात होते. नारळाला कोंब फुटणं शुभ की अशुभ? नवरात्रोत्सव असो किंवा इतर कोणता दिवस, नारळाला कोंब फुटणं हे अतिशय शुभ संकेत मानला जातो. कोणत्याही ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होणं हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक क्रिया म्हणून पाहिलं जातं. ही प्रगतीची चिन्हही समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याची अनेकांचीच धारणा आहे. काही ग्रंथांच्या संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे नवरात्रोत्सवादरम्यान किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळींच्या मते हे भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे संकेत मानले जातात. पौराणिक कथा आणि धारणांनुसार नारळाचं रोप विष्णू आणि लक्ष्मीनं पृथ्वीवर आणलं होतं. सोबत होती कामधेनू. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्षही म्हटलं जात असल्यामुळे नारळात कोंब येण्याचा संबंध साक्षात विष्णूच्या आशीर्वादाशी जोडला जातो. पण आपल्यातीलच काही लोक एक अशी चुकी करतात की घरातील कलशावरील नारळाला कोंब फुटला किंवा त्यातून झाड उगवले तर तो नारळ वाहत्या पाण्यात सोडून देतात किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा मंदिराच्या ठिकाणी ठेवून येतात. हे चुकीचे आहे. नारळाला कोंब फुटला म्हणजे तुमची पूजा देवाने मान्य केली असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे हा कोंब फुटलेला नारळ आपल्या घराभोवतीच्या परिसरात मातीमध्ये लावायचा किंवा कुंडीत लावायचा.
त्यापासून मोठे झाड तयार होऊन त्याला फळे येतील. हा देवाचाच आशीर्वाद आहे असे समजायचे, कारण सगळ्यांच्याच घरामध्ये नारळाला कोंब फुटून झाड तयार होत नाही. असे काही नशीबवाल्या लोकांच्या बाबतीतच घडत असते. त्यामुळे तुमच्या नशिबात जर देवाची कृपा लिहिलेली आहे तर तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आणि कोंब आलेला देवाचा प्रसादरूपी नारळ कायम जतन करून ठेवण्यासाठी आपल्या परिसरातील मातीमध्ये त्या नारळाचे झाड नक्की लावा. आणि कोणाकोणाच्या घरी कलशावरील नारळाला कोंब फुटला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.